वेगवान स्वरूपात Maharashtra Live Superfast. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी कार्यक्रमामध्ये उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार. नवी दिल्लीतल्या डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. संघाच्या राष्ट्र निर्माणातील कार्याबद्दल पोस्टाचं तिकीट प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर एका खास नाण्याचंही मोदींच्या हस्ते प्रकाशन होईल. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा यंदाचा दसरा मेळावा आझाद मैदानाऐवजी गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. मात्र केवळ MMR क्षेत्रातील शिवसैनिकांसाठीच हा मेळावा मर्यादित असेल. त्यामुळे या मेळाव्यामध्ये राज्यभरातील पदाधिकारी आणि शिवसैनिक हजर राहणार नाहीत. दरम्यान यंदाच्या मेळाव्यामध्ये शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी शिवसेनेकडून निधी संकलित करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व पदाधिकारी पूरग्रस्त भागामध्ये मदत करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी दिली आहे.
Dussehra melava जो आहे, जी परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये त्या ठिकाणी दसरा मेळावा करू आणि हा दसरा मेळावा जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा टीझर प्रसिद्ध करण्यात आलाय. लांडग्यांच्या कळपातून बाहेर आला वाघ, जळून झाले खाक, टीझरमधून ठाकरेंना टोला, तर खेचून आणलाय धनुष्यबाण, टीझरमधून ठाकरेंच्या सेनेवर बोचरी टीका.
धनुष्यबाणाचा मान.
दरम्यान एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्यावरून Sanjay राऊतांनी टोला लगावलाय. दसरा मेळावा अहमदाबाद किंवा सुरतला घ्यावा आणि या मेळाव्यासाठी त्यांनी जय शहांना बोलवावं असं Sanjay राऊतांनी म्हटलंय.
शिंदेंचा दसरा मेळावा मागे सुद्धा सांगितलं, त्यांनी तो अहमदाबादला किंवा सुरतला घेतला पाहिजे, गेला बाजार बडोद्याला घेतला पाहिजे आणि त्यांच्या त्या मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून जय शहा किंवा अमित शहांना बोलवायला पाहिजे. तुम्ही कोण आहात? आता मी चित्र पाहत होतो, काही भगवी शाल वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकरेंसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे, हा असे वगैरे. आता फक्त मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांना लोकांना, मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच ते आता सांगायचे बाकी आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क सज्ज होत आहे. पक्षाकडून तयारीला सुरुवात झाली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मैदानात मात्र चिखलाचं साम्राज्य पसरलंय. मेळाव्यापूर्वी मैदानात साचलेल्या पाण्याचा निचरा केला जाणार आहे. राज ठाकरे आणि Uddhav thackeray बंधूंच्या युतीबाबत खासदार Sanjay raut यांनी सूचक वक्तव्य केलंय. ठाकरे बंधूंचं दसऱ्याला वैचारिक आदानप्रदान होऊ शकतं असं राऊतांनी म्हटलंय. दोन्ही ठाकरे एकत्र आलेलेच आहेत, दसऱ्याला आदानप्रदान होऊ शकतं असं राऊतांनी म्हटलंय.
चर्चा आहे ना, तर चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही ना. माननीय Uddhav thackeray, माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदानसुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे.
दसरा मेळाव्यात ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, असं शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय.
लोकसभेच्या वेळी जी महाविकास आघाडी झाली ते त्यांनी करून बघितलं, परंतु त्यांना यश आले नाही. विधानसभेमध्ये त्यांनी महाविकास आघाडी करून ते लढले, परंतु लोकांनी त्यांना नाकारलं, नाकारलं नाही तर लाथाडलं आणि 237 एवढं संख्याबळ महायुतीच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांनी भले युती आघाडी कोणाबरोबर करायची तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी दसरा मेळाव्यात घोषणा करावी किंवा इतर ठिकाणी करावी, तो त्यांच्या पक्षाचा अंतिम निर्णय हा त्या त्या पक्षाचे प्रमुख घेत असतात, तो त्यांनी घ्यावा.
तर राऊतांच्या वक्तव्यानंतर भाजपच्या नवनाथ बन यांनी भाष्य केलंय. राऊतांनी जय शहा यांचं नाव घेऊ नये, तुमच्या दसरा मेळाव्याला राहुल गांधी आणि ओवेसींना बोलवावं असं आव्हान बन यांनी केलंय.
ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून उबाठा गटानं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून दिलेत आणि हिरवी पिल्लावळ माजवण्याचा प्रयत्न Sanjay raut आणि उबाठा गट यांच्याकडनं केला जातोय, त्यामुळं माझं Sanjay raut यांना आव्हान आहे, तुम्ही जय शहा किंवा अमितभाई शहा यांचं नाव घेण्यापेक्षा तुमच्या दसरा मेळाव्याला असदुद्दीन ओवेसींना बोलवा, तुमच्या दसरा मेळाव्याला सज्जाद नोमानींना बोलवा आणि तुमच्या दसरा मेळाव्याला कमी पडलं तर राहुल गांधी यांना देखील बोलवा.
तर मंत्री Pankaja munde यांच्या बीड जिल्ह्यातील सावरगाव घाटमधील भगवान भक्तिगडावर होणाऱ्या दसरा मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. ग्रामस्थांच्या वतीनं भगवान बाबांच्या जन्मगावी सावरगाव घाट या ठिकाणी गेल्या 10 वर्षांपासून Pankaja मुंडेंचा हा दसरा मेळावा पार पडतो. यावर्षी शेतकऱ्यांवरच संकट आलेलं आहे आणि ही गोष्ट लक्षात घेत परंपरेप्रमाणे दसरा मेळावा पार पडणार आहे आणि याचीच तयारी सावरगाव घाटमध्ये पाहायला मिळते आहे. भगवान भक्तिगडावर येणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी यंदाचा दसरा मेळावा स्थगित केला आहे. आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावर सुरेश धस यांच्या उपस्थितीमध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं. मात्र बीड जिल्ह्यातील विशेषतः आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता सुरेश धस यांनी त्यांचा दसरा मेळावा स्थगित केला आहे. पारंपरिक पूजन आणि गडावर समाधी बांधकामाच्या शिलारोहण कार्यक्रम संपन्न होणार आहे. सुरेश धस स्वतः श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड देवस्थान समितीचे अध्यक्ष आहेत.
मराठवाडा आणि विशेषतः बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे यंदा श्री क्षेत्र नारायणगडावरील मनोज जरांगेंचा दसरा मेळावा साध्या पद्धतीने होणार आहे. नारायणगडावर मेळाव्याची तयारी सुरू आहे. गेल्या वर्षी नारायणगडावर भव्य दसरा मेळावा झाला होता. मात्र यंदा शेतकरी अडचणीत असल्यामुळे दसरा मेळावा साध्या पद्धतीने होईल, तसंच पूरग्रस्तांना मदत केली जाणार आहे. याबाबत सविस्तर माहिती गडाच्या महंतांनी आणि समन्वयकांनी दिली आहे. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी कंबर कसली आहे. पालिका निवडणूक जिंकण्यासाठी शिंदे मुंबईमध्ये ठाणे पॅटर्न राबवणार असल्याची माहिती आहे. विविध समाज, जात किंवा व्यवसाय निहाय असे 25 ते 30 सेल शिवसेनेमध्ये स्थापन करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मायक्रो मॅनेजमेंटवर भर दिला जाणार आहे. विशेष म्हणजे शिवसेनेशी संलग्न असलेली स्थानीय लोकाधिकार समिती ही मराठी भाषिक आणि भूमिपुत्रांसाठी काम करणारी संघटना पुन्हा कार्यान्वित केली जाणार आहे. माजी खासदार गजानन कीर्तिकर यांच्या नेतृत्वामध्ये ही संघटना पुन्हा कार्यान्वित होईल. महापुराच्या पार्श्वभूमीवर सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. त्यासोबतच सरकारनं कर्जमाफीही करावी असं राऊतांनी म्हटलंय.
शेतकरी आज तात्काळ मदतीच्या प्रतीक्षेत आहे. 5-10 हजाराची मदत या परिस्थितीत ज्यांची घरदारं वाहून गेलेली आहेत, संसार वाहून गेलेले, त्यांना तातडीची 5-10 हजाराची मदत ही थट्टा आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत हवी आहे ती त्यांच्या वाहून गेलेल्या शेतजमिनीवर हेक्टरी 50,000 रुपये.
तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना 5-10 हजार रुपये देऊन सरकार थट्टा करत आहे अशा शब्दात ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay raut यांनी सरकारवर टीका केली आहे. तसंच दुष्काळाचे निकष बदला अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. मराठवाड्यातील नुकसानाची जास्तीत जास्त भरपाई करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून करण्यात येत असल्याचं प्रत्युत्तर भाजपच्या नवनाथ बन यांनी संजय राऊतांना दिलं आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान झालंय त्या नुकसानाचं जास्तीत जास्त भरपाई करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाणार आहे. राज्य सरकार त्या बाबतीत अतिशय सजग आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिलेत की कुठलेही आट, कुठलेही नियम पाळू नका, कारण हे अभूतपूर्व असं संकट मराठवाड्यावर आलंय.
संजय राऊतांसह खासदार सुप्रिया सुळेंनी देखील राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे.
एकतर ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, त्याचबरोबर सरसकट कर्ज माफी झालीच पाहिजे, ही एक बाजू. आणि दुसरी बाजू रिहॅबिलिटेशन, म्हणजे आता ज्यांची ज्यांचे संसार, घर, शेत हे उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांना शून्यातून पुन्हा परत उभं करणं.
तर राज्यातील भीषण पूरस्थिती पाहता राज्य सरकार शेतकऱ्यांना नियम बाजूला ठेवून मदत करणार आहे. वेळ आली तर राज्यातील काही प्रकल्पांचं काम थांबवू, मात्र शेतकऱ्यांना मदत कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
4-5 तारखेपर्यंत राज्याचे सर्व पंचनामे येतील आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बसून या राज्याला जास्तीत जास्त कशी मदत करता येईल, एखाद दोन प्रोजेक्ट कमी जास्त झाले चालेल, पण शेतकरी महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याकरता आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त मदत करण्याचा निर्णय आमचं सरकार करेल, देवेंद्र फडणवीसजी करतील. मला वाटतं एकदा पंचनामे येऊ द्यावे लागतील.
अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक योजनेतल्या निधीतून देखील मदत मिळणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय. नैसर्गिक आपत्तीमध्ये नागरिकांना तत्काळ मदत करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आता मदतीसाठी मंजुरीची प्रतीक्षा करावी लागणार नाही. परभणी, अमरावती, अकोला, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीचा GR काढण्याच्या सूचना दिल्या आणि आता DPDCतला जो पूरग्रस्त भागासाठी निधी खर्च करत असताना ज्या मर्यादा होत्या त्या आता 10% वाढवलेल्या आहेत. त्यामुळे DPDCचा बजेटचा 10% खर्च आता शासनाला एकदा मान्यता घ्यावी लागणार नाही. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री महोदयांच्या अधिकारात तो खर्च करता येईल अशा पद्धतीचा GR झाला आणि त्याची कारवाई मला वाटतं याची कालपासूनच चालू झालेली आहे.
दरम्यान संकट काळामध्ये कोणतीही कर्ज वसुली नको, शिवाय बँकेचं खातं होल्ड करू नका, अन्यथा बँक मॅनेजरवर कारवाई करू, असं भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी म्हटलंय.
सर्व बँकेच्या मॅनेजर्सना स्पष्टपणे आदेशित केलेलं आहे की आता वसुली कुठल्याही प्रकारची करायची नाही. उलट जे अकाउंट होल्ड केलेले आहेत ते अनहोल्ड करून सर्वांना अनुदान जे आहे आता येणारं ते मिळावं या अनुषंगाने सक्त सूचना दिलेल्या आहेत. कुठल्याही बँक मॅनेजरने वसुलीच्या बाबतीत जर काही अडचण निर्माण केली किंवा आपले अकाउंट जे आहेत ते होल्ड केले तर एकदा मॅनेजरना स्पष्ट तुम्ही बोला आणि तरी अडचण आली तर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या धाराशिवच्या तातडीने आपण एक मेसेज करा किंवा कॉल करा.
दरम्यान धाराशिवमधील शेतकऱ्यांना आलेल्या नोटिसा या 13 सप्टेंबर पूर्वीच्या आहेत. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरू नये असं आवाहन सरनाईक यांनी केलंय.
पीक कर्जाच्या ज्या नोटिसा आहेत त्या दिल्याच्या निदर्शनास आल्यानंतर मी धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्या ज्या नोटिसेस दिल्या होत्या त्या 13 सप्टेंबर पूर्वीच्या आहेत आणि त्या नोटिसेस आता काहीतरी वृत्तवाहिन्यांच्या निदर्शनास आलेल्या आहे. परंतु सर्व बँकांना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असं सूचित करण्यात आलेलं आहे की पूरपरिस्थिती पूर्ण जिल्ह्यामध्ये असल्याकारणानं कुणालाही नोटिसेस पाठवू नये. जोपर्यंत शासनाचा अंतिम निर्णय ह्या पीक कर्जाच्या बाबतीतला होत नाही तोपर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांना घाबरून सोडू नये.
धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. शेत जमिनीतील पिकांचं प्रचंड नुकसान, घरांची पडझड आणि जनावरांच्या चाऱ्याची टंचाई अशा दुहेरी संकटाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या चिंतेला दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतला आहे. सद्यस्थितीमध्ये कर्जवसुलीला तात्पुरती स्थगिती द्यावी, तसंच शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर असलेला होल्ड तातडीनं हटवावा, शासनाकडून मिळणारं अनुदान आणि मदत त्वरित त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी सर्व बँकांना दिले. शेतकऱ्यांना कर्जवसुलीबाबत कुठल्याही नवीन नोटिसा देऊ नयेत अशा कडक सूचनाही जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापकाकडून सर्व बँकांना देण्यात आल्या. अतिवृष्टी आणि महापुराच्या वेढ्यात सापडलेल्यांच्या मदतीसाठी हिंदू धर्मियांची मंदिरं समोर आली, पण अन्य धर्मियांची प्रार्थना स्थळं, दर्गे, मशिदी मागे का असा सवाल भाजप प्रवक्ते केशव उपाध्यांनी केलाय. त्यांच्या व्यवस्थापनाकडे कोट्यवधींचा निधी असतानाही एकही ठोस मदतीची जाहीर घोषणा किंवा निधीची उघड माहिती का नाही असा सवाल उपाध्यांनी आपल्या ट्विटमधून केलाय.
सिद्धिविनायक मंदिर असेल किंवा तुळजाभवानी मातेचं मंदिर असेल, सगळ्या देवस्थानांनी आपापल्या परीने मदत केली आहे. पण आज Maharashtra तले दर्गे आणि मस्जिदी कुठे गेले आहेत? माझा सवाल त्यांना आहे जे गंगा जमुनी तेहजीब आणि हिंदू मुस्लिम ऐक्य, सर्व धर्म समभाव असा जे टेंभा मिरवतात ते लोक आता कोणत्या बिळात लपून बसलेत? का मशिदी आणि चर्च मधून Maharashtra ला मदत होत नाहीये?
भंडारा विधानसभेमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या मित्रमंडळाकडून पवनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. काल रात्री पवनीमध्ये गायिका शहनाज अख्तर यांचा कार्यक्रम होता. गायनाच्या कार्यक्रमानंतर अखेरीस शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासोबत स्टेजवर कार्यक्रमाचा आनंद घेत असताना अचानक स्टेज कोसळलं.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. छगन भुजबळ यांच्या चुकीमुळेच ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलंय. त्यांनी आता घाबरून न जाता राजीनामा द्यावा आणि जेलमध्ये जाऊन शहीद झालं पाहिजे. आम्ही त्यांचा पुतळा उभारू असं वादग्रस्त विधान माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलंय. यवतमाळच्या वणीमध्ये 13 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह आढळलाय. कायरमधल्या अजय शेंडे याचा मृतदेह कुजलेल्या स्थितीमध्ये आढळला. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे आत्महत्या करत असल्याची Suicide नोट नातेवाईक आणि मित्रांना मिळाली. तसंच विषारी औषध खरेदी केलेली पावती देखील आढळली. Suicide नोट रुमालामध्ये गुंडाळून ठेवण्यात आली होती. अजय शेंडे हा 17 सप्टेंबरपासून घरातून बेपत्ता होता.
काल दिनांक 17 पासून माझा भाऊ बेपत्ता असल्यामुळे 18 तारखेला मिसिंग रिपोर्ट दिला. त्याच्यामुळे 15-20 दिवसानंतर इथं वणी बायपासवर एक बॉडी मिळाली. मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालं म्हणून Suicide करण्याचा प्रयत्न, Suicide केला.
एमआयएमचे खासदार Asaduddin owaisi यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या दृष्टीनं Maharashtra मध्ये पक्षाची पुनर्बांधणी हाती घेतल्याचं दिसतंय. राज्यामध्ये पक्ष फोफावण्यासाठी त्यांची रणनीतीच हाती घेतल्याचं त्यांनी दिसतंय. त्यासाठी मुस्लिम समाजातील युवकांना आपल्या बाजूनं खेचण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं दिसतंय. कोल्हापूरमधल्या इचलकरंजीमध्ये ओवैसींच्या सभेला मुस्लिम युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला तर मला जाब विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे असं वक्तव्य केलं होतं. पुरोगामी म्हणून घेणाऱ्या पक्षांना आतापर्यंत तुम्ही मतदान केलं, त्याचा किती फायदा झाला असा सवाल त्यांनी केला. केवळ I love Mohammed म्हणून चालणार नाही तर त्यांच्या विचारांचं आचरण करायला हवं असंही ओवैसींनी म्हटलं. एमआयएमचे खासदार Asaduddin owaisi यांची अहिल्यानगरमधील सभा पुढे ढकलण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये आज ओवैसींची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र पोलिसांच्या विनंतीनंतर ही सभा 9 ऑक्टोबरपर्यंत लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान ओवैसी अहिल्यानगर दौऱ्यावर येणार हे कळल्यामुळे काही संघटनांनी जाणून बुजून तणावाची परिस्थिती निर्माण केली अशी टीका एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी केली आहे.
काही जाणून बुजून कालचा हे करण्यात आलेला आहे आणि आम्ही पोलिसांना, SPना, IGना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये, याचा मुख्य उद्देश एकच होता.
काल अहिल्यानगरमध्ये आक्षेपार्ह रांगोळीवरून तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, पण हे सगळं ओवैसींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर मुद्दाम घडवून आणलं असावं असा आरोप भाजप आमदार विक्रम पाचपुतेंनी केलाय. तसंच अहिल्यानगरच्या नागरिकांनी बाहेरच्या व्यक्तीचं ऐकण्यापेक्षा आपल्या जिल्ह्याचा इतिहास समजून घ्यावा. या जिल्ह्याचा इतिहास शांततेचा आहे, त्यामुळे नागरिकांनी संयमानं घ्यावं असं आवाहन पाचपुतेंनी केलं.
आंदोलनं आम्हीही करतो, सत्तेत नसतानाही केलेत, असतानाही केलेली आहेत. पण आंदोलन करत असताना जे आंदोलनासाठी लोक उपस्थित राहतात यांच्यावर आपला एक तर कंट्रोल असला पाहिजे आणि जर नसेल तर आंदोलन केलं नाही पाहिजे.
अहिल्यानगर शहरामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. काल झालेल्या दगडफेक प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जवळपास 200 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर 39 जणांना अटक करण्यात आली आहे. कालच्या राड्यादरम्यान 7 पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. कालच्या राड्यानंतर आज शहरामध्ये राज्य राखीव दलाच्या 3 तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. कुख्यात डॉन अरुण गवळीच्या सुटकेनंतर आता अखिल भारतीय सेनेच्या नेत्यांशी ठाकरेंची Shiv sena आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. अरुण गवळीची मुलगी आणि अखिल भारतीय सेनेच्या माजी नगरसेविका गीता गवळींची Shiv sena आमदार मिलिंद नार्वेकरांनी पुन्हा भेट घेतली. भायखळ्यातल्या दगडी चाळीच्या देवीच्या दर्शनावेळी गीता गवळींशी त्यांची भेट झाली. Geeta gawli आणि त्यांची बहीण पालिका निवडणुकीमध्ये उतरणार असल्याची गीता गवळींनी घोषणा केली होती. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठींना महत्त्व आलंय. पुण्यातला गुंड Nilesh ghaywal पुणे पोलिसांच्या हाती तुरी देऊन स्वित्झर्लंडला पळून गेलाय. अहिल्यानगरचा पत्ता देऊन त्यानं तात्काळमध्ये पासपोर्ट मिळवला. मात्र हा पासपोर्ट मिळवण्यासाठी त्यानं नावामध्ये बदल केल्याचं आता समोर येत आहे. निलेशनं घायवळऐवजी गायवळ असं आडनाव अर्जामध्ये लिहिलं. आडनावाच्या इंग्रजी स्पेलिंगमध्ये त्यानं ही फेरफार केली. आणि यासोबत Maharashtra लाईव्हमध्ये आम्ही इथे थांबतो.